श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
आपल्या गावचा एक पोरगा आहे, तो सीमेवरती लढतोय, त्याचं नाव मनोज आहे. तो आता सुट्टीमध्ये 18 महिन्यांना आलाय. महाराष्ट्रात कोणत्याही गावात गेला तर तिथं साखरे महाराजाचं कीर्तन झालेलं आहे. असा जिल्हा तालुका राहिला नाही. माझा अभिमान नाही सांगत तुम्हाला, माझ्या डायरीमध्ये जागा नाही. रोज 2 कीर्तन करतोय, तुमचं करून आता देगलूरला जायचंय, उद्या सकाळी परत इंदापूरला आहे, उद्या रात्री परत नगरला आहे. असा एकही दिवस नाही की ज्या दिवशी कीर्तन नाही. माझा अभिमान नाही सांगत तुम्हाला, पण ही कीर्तन करत असताना रोज सांगतोय मी महाराज, चीन नावाचा देश आहे बघा, चीनला एक मुलगा, 2 मुलं जर एक आईला झाली, चीनमध्ये 2 मुलं जर एक आईला झाली तर एक मुलगा कायद्यानं सीमेला द्यावा लागतो. आपल्या देशातली आपली मुलं सीमेवरती जात नाही. भाग्यवान आपलं सज्जनपूर आहे की आपल्या गावचा हा मनोज देशासाठी योगदान देतोय गड्या, देशाच्या मातीसाठी लढतोय. लक्षात ठेवा रे, अरे कोरोनाच्या काळात एसटी बंद होती, रेल्वे बंद होती, महाराज बंद होता, कीर्तन बंद होतं, टाळ बंद होतं, पखवाज बंद होता, मंदिरं बंद होती, काय बंद नव्हतं कोरोनाच्या काळात. या कोरोनाच्या काळात सगळं बंद होतं रे पोरांनो. पण या कोरोनाच्या काळातल्या सगळ्या माणसांना सुट्टी होती. शरद दादा किती शूटिंग करतोय तो घरी होता, योगेश दादा किती पुणे औरंगाबादला काम करतोय तो पण घरी होता, साखरे महाराज कीर्तन केसरी काय, वेदांत केसरी काय, गायक काय, वादक सगळे घरी होते. या देशातल्या प्रत्येक माणसाला सुट्टी मिळाली होती पोरांनो. पण या देशातल्या एका व्यक्तीला कोरोनाच्या काळात काय कधीच सुट्टी मिळत नाही. त्या व्यक्तीचं नाव आहे सीमेवरचा जवान. तो कोरोनाच्या काळात सुद्धा उभा आहे रे, हातामध्ये बंदूक घेऊन उभा आहे मायबाप. अरे तुमच्या माझ्यासाठी आईचा त्याग करतोय, तुमच्या माझ्यासाठी बायकोचा त्याग करतोय, तुमच्या माझ्यासाठी बहिणीचा त्याग करतोय, तुमच्या माझ्यासाठी स्वतःच्या लेकराचा त्याग करतोय. सकाळी आलोय रे मी कीर्तनाला, सकाळी पोरगा शाळेत गेला होता मी निघून यायच्या आधी. आता संध्याकाळी जर पोरगा पाहिला नाही तर डोळ्याला पाणी येतं, मुलगा दिसला नाही तो 4-4 वर्ष, 5-5 वर्ष, 6-6 वर्ष तो पोरगा महाराज येतच नाही हो. तो पोरगा 5-5 वर्ष आईचा, बापाचा, मुलाचा त्याग करतोय रे. थंडीमध्ये सियाचीनला उभा आहे रे, बर्फामध्ये हिमालयात उभा आहे रे. अरे आपल्या देशाचा झेंडा रोवून उभा आहे. एक आपल्या झेंड्यामध्ये रवला त्या होतो विक्रम बत्राचा शेरशाह नावाचा चित्रपट आलाय, तेवढा पहा. सैराट पाहण्यापेक्षा, दुसरा पाहण्यापेक्षा शेरशाह पहा. विक्रम बत्रा, अरे विक्रम बत्रा बायकोचा, पत्नीचा, घराचा, भावाचा, संसाराचा त्याग करतोय आणि माझ्या देशावर संकट येतंय ना, त्यांचा झेंडा माझ्या भूमीमध्ये लागतोय ना, तो झेंडा फेकून देतोय, भारत देशाचा झेंडा रोवतोय. ऐका रे, काय मुलं आहेत. येणाऱ्या 11 तारखेला, येणाऱ्या 11 तारखेला माझं एक कीर्तन आहे. कीर्तन सिन्नर तालुक्यामध्ये आहे. 4 वर्ष झाले कीर्तन करतोय बघा, 4 वर्ष.
मरुस्तर करणारे मरेपर्यंत. प्रत्येक वर्षी कीर्तन करतो, प्रत्येक वर्षी 25,000 रुपये घेऊन जातो तिथं मी. प्रत्येक वर्षी माझ्या जवळचे 25,000 रुपये त्या पोरीला देतो. माहिती आहे का तुम्हाला, ती पोरगी यशोदा नावाची मुलगी आहे. आता सध्या त्या पोरीचं वय 24-25 वर्षाचं वय आहे. तिला एक मुलगी आहे, ती आता 4 वर्षाची झाली. काव्या नावाची मुलगी आहे, ती अजून माहेराला आली नाही. तुमच्याच औरंगाबाद जिल्ह्यातली फुलंब्री तालुक्यातली आहे. तिचं लग्न एका जवानाशी झालं होतं. 2014 साली लग्न झालं होतं आणि 2010 पासून तिचा नवरा देशासाठी काम करत होता. नाव त्याचं केशव गोसावी. ऐका रे, कधी युट्यूबला साखरे महाराज नाव टाकलं तर कितीतरी सैनिक तुम्हाला पाहायला मिळतील. रोज कीर्तनात जवान सांगतोय, रोज कीर्तनात शिवा न्हावी सांगतोय, रोज कीर्तनात मावळे सांगतोय, रोज कीर्तनात गवळणी सांगतोय. असा कोणताच विषय नाही तो अक्रूर महाराज साखरेने कीर्तनात मांडला नाही. रोज सांगतोय, रोज महाराष्ट्र का प्रेम करतोय रोज सांगतोय महाराज. ऐका रे पोरांनो, तुमच्यासाठी सांगतोय. तो केशव नावाचा पोरगा त्याच्या बापाला इथून हात नाही, इथून हात नाही त्याच्या बापाला. तुटल्या हाताचा बाप रे, तुटक्या हाताचा. तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी केल्या आणि पोरगा शिकवला. आई नाही त्याला, लहानपणी आई निघून गेली. तुटलेल्या हातानं भाकरी करून पोरगा शिकवला. 10वी 11वी 12वी पास झाला आणि 12वी पास झाल्यावर वाटलं केशवला कुठपर्यंत अपंग हाताच्या बापाच्या भाकरी खायच्या, म्हणून पोरगा काम करायला लागला, अभ्यास करायला लागला. अरे ऐका, व्यायाम करायला लागला. योगायोगानं भारत देशाच्या मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला आणि सीमेवरती त्याला नोकरी मिळाली, लेटर मिळालं. पत्र वाचलं पण रडायला लागला. मी जर देशाच्या सीमेवर लढायला गेलो आणि लढता लढता जर माझ्या छातीवर गोळ्या गेल्या तर माझ्या अपंग बापानं काय मरेपर्यंत तुटलेल्या हाताने भाकरी करायच्या का? म्हणून तो पोरगा पत्र झाकून ठेवलं. 4 दिवसाने पत्र अपंग हाताच्या बापाला माहिती झालं आणि अपंग हाताचा बाप म्हटला, राजा तानाजी घाबरला असता तर कोंढाणा मिळाला नसता, मुरारबाजी घाबरला असता तर पुरंदर मिळाला नसता, येसाजी घाबरला असता तर सज्जनगड मिळाला नसता. जा राजा जा, जा रे राजा जा, जा रे राजा, तू जर सीमेवरती शहीद झाला ना तर तुझा बाप मरेपर्यंत अपंग हातानं भाकरी करेल रे राजा जा. काय बाप आहे महाराज. पोरगा सीमेवरती काढून दिला. 2014 साली गेला, 2011 साली गेला, 12, 13, 14 आणि 15 अशी 4 वर्ष लढला. 2014ला आपल्या फुलंब्री तालुक्यातली ती यशोदा त्याला देण्यात आली. थाटात लग्न झालं, 2च वर्ष झाली लग्नाला. आणि 2018 साली ऐका, दिवाळीचा सण होता, अशीच दिवाळी जवळ आली होती. वसुबारस, धनत्रयोदशी, पाडवा जवळ आला होता. आणि आता त्या यशोदेला 9 महिने पूर्ण झाले होते. तिला बाळ होणार होतं. तिनं पत्र पाठवलं होतं नवऱ्याला की आपल्याला आता बाळ होणार आहे. पत्र वाचून केशव मनोमन आनंद निर्माण करत होता. दिवाळीच्या सुट्टीला येतो बघ, दिवाळीच्या सुट्टीला येतो बघ म्हणत होता. पत्र मिळालं होतं. दिवाळी आता 2 दिवसावर आली होती. आता 9 महिने पूर्ण झाले म्हणून तो बाप तिला माहेरी आणायला गेला होता. त्या दिवशीचा मुक्काम पडला होता. सकाळी यशोदा आता माहेरी येणार होती, तिला बाळ होणार होतं. दिवस आता सरत आले होते.
आणि त्या दिवाळीच्या 2 दिवस आधी भारत देशाच्या सीमेवर हल्ला झाला आणि त्या सीमेच्या हल्ल्यावर आपले सैनिक तुटून पडले आणि एका जवानाला गोळ्या लागल्या म्हणून केशव गोसावी त्याच्या जाग्यावरती लढायला लागला. लढता लढता छुपा रुस्तम दहशतवाद्याच्या 2 गोळ्या त्या केशव गोसावीच्या छातीमध्ये गेल्या आणि तो जवान जमिनीला पडला. 23 वर्षाचा तरणा बाण पोरगा मातीला मुजरा करून निघून गेला. भारत देशाच्या झेंड्यामध्ये त्याची बॉडी गुंडाळली रे आणि ती बॉडी गावाला आली. वस्तीवर राहणारं कुटुंब होतं, कुणालाच माहिती नव्हतं काय झालं. अपंग हाताच्या बापानं झेंडा सरकवला आणि आपला एकुलता एक पोरगा मृत्यूच्या शय्येवरती पाहिला. धाड दिशी बाप खाली कोसळला, ढस ढसा रडायला लागला. अरे 9 महिन्याची गरोदर बायको नवऱ्याला पाहत होती, नवरा दिसत नव्हता. जमिनीला पडली, हॉस्पिटलला नेण्यात आलं, बेशुद्ध झाली आणि 2 दिवसानं शुद्धीवर आली तर तिला मुलगी झाली. हातामध्ये पोर पडली, नवरा मात्र निघून गेला. अपंग हाताचा सासरा पदरामध्ये पडला. सगळ्या घरामध्ये दुःख झालं. आता या घटनेला 3 वर्ष होत आहेत. 3 वर्षापासून मी तिला बहीण मानलेलं आहे. मला देवानं बहीण दिली नाही किशोर महाराज, त्या पोरीला मी बहीण मानलं. यशोदा तू माझी बहीण आहे म्हटलं. का म्हटलंय माहितीये का बहीण? कारण ती पोरगी कधीच माहेराला येत नाही, ती तिथंच राहते. सासऱ्याला अपंग हाताला भाकरी करू देत नाही, त्याचा संसार चालवते. नवऱ्याचं स्मारक बांधलंय, दरवर्षी कीर्तन करते. मी कीर्तन करतो, रोज 10,000 लोक येतात, माझं कीर्तन ऐकून जातात. ऐका ना. आणि मी तिला विचारलं, बाई आता कुठपर्यंत असं जगायचं? तर त्या यशोदेनं दिलेलं उत्तर घरी घेऊन जा. ती यशोदा म्हटली, बाबा तुम्ही मला भाऊ मानलंय ना, मी तुमची बहीण आहे ना, तुम्हाला सांगते बाबा, मला आता कधीच माहेरी जायचं नाही, मला आता दुसरा संसार करायचा नाही, मला इथंच राहायचंय बाबा. कधी कधीपर्यंत राहणार, कसं जगणार ग, नवरा नाही ग. ती मला म्हटली, बाबा मला आता एक करायचंय, माझ्या नवऱ्याच्या हातात हात देताना मी वचन दिलं होतं, जर तुम्ही देशासाठी लढताना शहीद झाला तर तुमची ही वीर पत्नी तुमचे कपडे घालेल आणि तुमच्या जागी सीमेवरती लढायला जाईल. बाबा आता मी 12वीची परीक्षा पास झाले बाबा, बाबा आता मी मिलिटरीचा फॉर्म भरलाय बाबा, बाबा नवऱ्याचे कपडे मला घालायचेत बाबा आणि त्याच्या जागी मला लढायला जायचंय बाबा. अरे पोरगी आता जाणार आहे रे लढायला, आपल्या जिल्ह्यातली आहे रे, सांगू द्या रे, हे सगळे पोरं जवान दिवाने आहेत, देशासाठी दिवाने झालेत रे. ही मंडळी गायनासाठी दिवाने झालेत रे. बेंबेच्या देठापासून सांगतोय रे मी, दिवाना झालाय. आमचा योगेश दादा मोठा सप्ताह म्हणून दिवाना झालाय. हे ओंकार एवढा वाजवतोय तो दिवाना झालाय. दिवानं बनलं पाहिजे रे, दिवानं बनलं पाहिजे. सगळ्या गवळणी दिवाने झाल्यात. आमचा तो मनोज जर इथं असेल तर त्यानं समोर या कृपया.
तो मनोज जर असेल ना समोर, त्याला मला त्याला मानाचा मुजरा करायचा आहे. पोरांनो ऐका, हा जो मनोज आहे ना मनोज, याला मानाचा मुजरा करा. अरे मंदिरातल्या देवाचं दर्शन विसरलं तर चालेल, पण त्याला सल्यूट करा, त्याला हार घाला, त्याची मिरवणूक करा. रे तो सीमेवर लढतोय रे आपल्यासाठी, तो आपल्यासाठी उभा आहे रे. तो जर बाजूला सरकला ना तर आपल्या गावातला सप्ताह होणार नाही. आज त्याचा जन्मदिवस आहे, आज त्याचा वाढदिवस आहे, जोरात टाळी वाजा रे. आज त्याचा जन्मदिवस आहे, त्याला मुजरा आहे रे माझा. हो, जोरात टाळी वाजा. भी बंदूक उठा की दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. दिवाना बना पोरावं, दिवाना बना. आमच्या सगळ्याचं क्षणक्षण आयुष्य बाजूला काढ देवा. मनोजला आज मिळू दे आणि त्याच्या हातून अशी देशाची सेवा घडू दे. खरंच सांगतो, अशी मुलं आहेत. गावच खूप गोड आहे महाराज. इतका भारी सप्ताह झाला तुमचा. या कसाब खेड्याचं नाव महाराष्ट्रात गेलं महाराज, या सज्जनपूरचं नाव आज भारत देशात गेलं. कोणी केला सप्ताह? योगेश दादांनी. एवढा समाज जमला, एवढे कलाकार, काय काला एक वाजला तरी काला संपा नाही महाराज. एवढा काला रंगतो, एवढे कीर्तन रंगतात, त्याचं कारण हे नियोजन आहे महाराज. आमचा योगेश दादामुळे हे जमतंय रे दादा, म्हणून इतकं गोड नियोजन होतंय. गावच पवित्र आहे, या गावाला दिवाण बनलात तुम्ही म्हणून सांगतोय. पाण्यासाठी गवळणी दिवाणी झाल्या, पाहता पाहता पाण्याचा कार्यक्रम आटोपला, देव मोठा झाला. रांगत रंगणी चोरी तोडणी रांगता रांगता मोठा होऊन लोणी चोरायला लागला, मोठा झाला. याला तरी यारे लागी अवघी माझ्या मागे, मग भाजी देतो पोटभरी. मोठा झाला, पेंद्या बाकड्या बोबड्या सुदाम्या, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आले आले दाईबा, आले दाईबा, आले दाईबा, कितना नको बा, दाईबा कितना नको बा, आम्ही नाही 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 आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. हो बोबड्या वाकड्या पेंद्या सुद्धा म्या पुढच्या वर्षी म्हणाल यायचंच का तुला, असं काय नाही पुढच्या वर्षी सांगाल, आता वेळ नाही राहिला. असे बोबड्या वगैरे घेतले, सगळ्यांचा रुसवा काढला. उद्या जाई राणा सवे घेऊन गोदना खेळ मांडीला लगोरी हमामा होतो तू. अनेक प्रकारचे खेळ रंगले.
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू.
खेळ इति दांडू पोर खेळ इति दांडू,
इति दांडू पोर खेळ इति दांडू.
हमामा पोर हमामा, हमामा पोर हमामा,
हमामा पोर हमामा, हमामा पोर हमामा.
ए झुमरी वाजे हमामा, रिवाज हमामा, हमामा पोर हमामा, हमामा पोर हमामा. ए खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा,
खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा.
ए या या राधिकेचा, या या राधिकेचा, या या राधिकेचा, बाई नवरा नवरा नवरा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा,
वा, सगळे खेळ एका दमात आले बरं का. या या राधिकेचा नवरा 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 खेळ भवरा भवरा हमामा होतो तू. सगळ्यात प्रसिद्ध खेळ क्रिकेट आहे सध्या, लय जोरात चाललाय. नेमकं भारत हरला, लय वाईट वाटलं राव, वाईट वाटलं राव, इतकं वाईट वाटलं. कोरोनाचं सुद्धा दुःख तेवढं झालं नाही महाराज. कीर्तन बंद होते तेवढं नाही, पण ते वाईट वाटलं का आपल्या देशाचा खेळ आहे. फक्त त्याला पूर्वी चेंडू फळी म्हणायचे बरं का. नाव किती गोड होतं बघा, चेंडू फळी, चेंडू फळी. आता भलं बेकार नाव आलं, भलं तोंड वाचावं लागतं, बॅट बॉल, नाव चांगलं नाही राहिलं. सुंदर नाव होतं. देवानं चेंडू मारला इतका सुंदर, कृष्ण बुडाला ना हो कालियाच्या डोहात पडला महाराज. देवानं डान्स केला, चेंडू काढताना डान्स केला, लुंगी डान्स नाही, लुंगी डान्स नाही, मग कथ्थक केला, कथ्थक, हो कथ्थक खेळला. अनेक प्रकारचे खेळ झाले. आणि मग गोपाळ म्हटले, देवा 7 दिवस झाले आम्ही खेळतोय, आमच्या गावामध्ये खेळत असताना विण्याचा पहारा कोणीच करत नव्हतं बाबा, विण्याच्या पहाऱ्याची अडचण होती बाबा. आम्ही 7 दिवस या सगळ्या तरुणांसाठी जोरात टाळी वाजवा. हो सगळ्यात सांगू तुम्हाला, सप्त्यातली सगळ्यात मोठी सेवा आहे विण्याचा पहारा. नेमकं उलट झालंय बघा, 2 तास येतो त्याला लोक चांगली मदत करतात, जो पहारा करतो त्याला 500 देतात.
इंदुरकर म्हणतात बघा. पण तुम्हाला खरं सांगू, विण्याची सेवा जो करतो, मी केलेली बरं बाबा, आमच्या दिवटे महाराजांना विचारा, नवले महाराजांच्या संस्थेत मी 6-6 तास विणा घ्यायची आणि तीच सेवा कामी आली महाराजांना. विण्याच्या सेवेमध्ये खूप पुण्य आहे पोरांनो, खूप पुण्य आहे. तुम्हाला इतका आनंद मिळेल महाराज, काय पाहिजे ते मिळेल. असं हे सज्जनपूर विण्याचा पहारा करत होतं. मला आल्यानंतर कळालं की विण्याच्या पहाऱ्याची अडचण तरुणांनी दूर केली. तरुण कसे असावे तर इथून पुढे मी कीर्तनात सांगेल. जारे त्या वेरूळच्या जवळ सज्जनपूर नावाचं गाव आहे, तिथं आमच्या तरुणांना भेट देऊन या. त्यांनी विण्याचा पहारा केला, त्यांनी मोठा सप्ताह केला, त्यांनी एवढे कलाकार आणले, एवढा सुंदर कार्यक्रम झाला. इतका आनंदाचे आनंद या तरुणांना खरं तर दिला पाहिजे. योगेश महाराजांना सोडू नका दादांनो. आणि तुम्ही योगेश महाराजांचे, योगेश महाराज तुमचे, योगेश महाराज तुमच्याकडे असले की आम्ही आलोच महाराज. यावंच लागतंय, नाही आलं की मग अवघड होतंय बघा. यावं लागतंय, प्रेम लागतं ना, ते प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले वा नागदी. असा हा विण्याचा सोहळा झाला. सगळी अशी मंडळी एकत्रित आली आणि सगळ्यांसाठी म्हणून सुंदर असा वेणू या सगळ्या गायकांनी वाजवला. भुलविले वेणू नादे जोगी आराग मारवारा वेणू वाजविला गोविंदे पांगुळले यमुना जळ. इतका गोड कधी किशोर महाराजांच्या आवाजात, कधी ओंकार महाराजांच्या आवाजात, कधी हजारे महाराज, कधी आमचे संबळे महाराज, कधी आमचा ओंकार काय वाजवतोय महाराज हा पोरगा, काय तयारी आहे, काय ताकद आहे. कधी अंकुश महाराज, अंकुश महाराजाला सिस्टीम नाही पलीकडून लागली म्हणून, नाही तर ते बी लय लग्या वाजवतोय महाराज. असे दोन यांच्या आवाजात हे असे टाळकरी, आमच्या विठ्ठल अण्णाचे टाळकरी हे आलेले महाराज, हे असं दुमदुमून परिसर निघाला. आणि मग देवानं वृंदावनी वेणू कवनाचा माई वाजी असा आवाज घुमला. सज्जनपूर जसं आज एकत्रित झालं, महिला काय, पुरुष काय, तरुण काय, ज्येष्ठ काय, सगळे मोहित झाले. भगवान प्रसन्न झाला गोपाळावरती आणि आपल्या हातचा प्रसाद दिला. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. सगळ्यांनी हात वर करा. काय गोड चित्र आहे, वा वा रे वा, किती सुंदर चित्र आहे रे, वा वा वा. बोला गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. वा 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 वा. घ्या हात खाली. ज्ञानेश्वर माऊली
राज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
हा विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय.
हा बोलिले.
कंठी धरिला कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश काला वाटू एक वैष्णव.
आणा आणा हंडे आणा.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.